अरे ज्या धनगर समाजाच्या ताकदमध्ये येळकोट म्हटलं की भंडार उधळायची ताकद त्यांच्या समाजाला पाहिजे, ज्या नसलं तरी पण लाखोंची आवाज निघायला पाहिजे. आणि तुम्ही एवढ्या लोक असून सुद्धा धनगर समाजाचा आवाज काय येत नाही? मी पुन्हा एकदा म्हणतो, प्रथमतः या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत जेजुरीच्या खंडेरायाला नमन करून आणि महाराष्ट्राची लोकमाता राजमाता यांच्या अहिल्याबाई होळकर यांच्या चरणी वंदन करून मी माझ्या भाषणाची छोटंसं, मला काय मोठं स्टेजवर भाषण करायची सवय नाही, परंतु जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या या आमच्या धनगर समाजाचा प्रश्न येतो त्यावेळेला आमच्या अंगातलं रक्त सळसळतं की बाबा आमच्या समाज बांधवाला काहीतरी आम्ही निवेदन द्यायला पाहिजे, आम्हाला जितकं कळतं ते समाजाचे आपण द्यायला पाहिजे. आणि मी या लोकांना विनंती करतो की याच्या स्टेजवर बसलेल्या, या कट्ट्यावर बसलेल्या, आज तुम्ही खाली बसला, उद्या आमच्या पोरं आरक्षण मिळालं तर या स्टेजवर बसतील, कलेक्टर बसतील. मी तरी विनंती करतो तुम्हाला, तुम्ही समोर बसून घ्या, जेणे आणि बाजूला खांद्यावर हात लावून बसतोय आम्ही त्याच्या गुळगुळीत वर लागलो. आमचा समाज मागं पडण्याचा उद्देश काय? पहिला खाली बघायला शिका, मागच आपली पोरं आरक्षण मिळाल्यानंतर वर बसतील. म्हणून यांना विनंती करतो, कळकळीची विनंती करतो, मोहोळ तालुक्यातल्या सर्व समाज बांधवांना कृपया करून तुम्ही वर इकडे खालच्या बाजूला बसून घ्या. कारण ज्या बहुजनांच्या अधिराज्यावर इतके दिवस या राजकारणाने अधिकारी गाजवली, धनगर समाजाला फसवलं. आज देवेंद्र फडणवीस बारामतीच्या सभेमध्ये अनेक वचन दिलं की धनगर समाजाला आरक्षण देऊ. मी सांगू इच्छितो तुम्हाला, कारण मी पण दक्षिण सोलापूर तालुक्याचा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा सरचिटणीस आहे. अरे पक्ष पहिल्यांदा नाही, माझा समाज पहिल्यांदा आहे. ज्या वेळेला समाजाच्यासाठी गोष्ट येतो ना, पक्षाची समान नाही. अरे आम्ही उभं केल्यावर तुम्ही नेते झालात, आमच्या जीवावर तुमचा पक्ष आहे आणि आम्हाला विसरता तुम्ही. अरे समाजाचा प्रश्न आली तर कुठला भाजप, कुठला शिवसेना, कुठला राष्ट्रवादी काँग्रेस, आम्हाला त्याचं घेणं देणं नाही. आमच्याजवळ कर्तृत्व आहे स्वतःचं नेतृत्व तयार करण्याची. आणि काही लोक म्हणतात दहशतला या, दहशतला या, कुठला दहशत आहे? मी वळसंग सारख्या खेडेगावामध्ये 20,000 लोकसंख्या आहे, माझं केवळ एक घर आहे आणि त्या गावाला मी एकटाच भारी आहे. कारण धनगराच्या नावामध्ये, अरे धनगर नावामध्ये दहशत आहे, मग कुणाला देताय तुम्ही? अरे धनगरांचे पोरं जर नसतील मग वाघ कोण बनणार आहे? का मेंढरासारखं फक्त मेंढरा करणार आहे? अरे Gopichand Padalkar साहेबांसारख्या मनामध्ये ज्या वेळेला नेतृत्वाची तयारी झाली त्यावेळेला त्यांनी ठरवलं आम्हाला आमदार खासदार व्हायचं नाही, आमच्या कर्तृत्वावर आपण होऊ. सारख्या ग्रामपंचायतीमध्ये आमचं एखादं समाजाचं घर नसताना सुद्धा बहुजनांच्या पोराने घेऊन आम्ही पॅनल करून लढलो. आणि तेच सांगतोय, जोपर्यंत सर्व धनगर समाज हा 11 म्हशीचा, आपल्यात एक सवय झाली आहे, तो 11 म्हशीचा, तो 12 म्हशीचा, तो कुठली धनगर आहे, हड्डी आहे. अरे कुठली हड्डी काही नसते, आरक्षण का कुठलीलाच मिळणार आहे का मंडीलाच मिळणार आहे?
विसरा ते तुम्ही. धनगर समाज एकत्रित व्हा. आणि मी सांगतो, बंडी कुठे आम्ही मानत नाही. अरे मी फुटते आहे बंडी कोण ठरवलं? धनगर म्हणलं तर तुम्हाला लाज नाही वाटत का? राग येत नाही? हा, मग त्यामुळे म्हणतो बंडी कुठे भानगडीत पडू नका. लोक बसवते तो हा हत्ती कंकणचा आहे, उंडी कंकणचा आहे, हा बंडी आहे, फुट्टे आहे. मी म्हणून सांगतो, आज समाजाचा जिद्दीचा मेळावा आहे. आम्ही गोपीचंद पडळकर साहेबांनी आवाहन केलं होतं 1 ऑगस्टला क्रांती दिनी पुणे येते. आम्ही आमचं काही नसताना आम्ही 4-5 गाड्या घेऊन गेलो. का समाजाप्रती प्रेम असायला पाहिजे. घर एकच आहे, जाऊ सोडा, घरचं काय, तालुका तर आपला आहे ना. मग तालुक्यातल्या धनगर समाजा बांधून आपल्या एखादा रामनी ज्या वेळेला सेतू बांधत होते त्यावेळेला उंदरानी खारुताईनी तुम्हाला माहित आहे का, सेतू भरपूर माकडे टाकत होते, दगड टाकत होते, हे टाकत होते. परंतु ज्या वेळेला खारुताईनी छोटस तोंडात माती धरून त्या ब्रिजच्या खाली चालत होता, परंतु माकडाने किती जरी दगड टाकली तर ते टिकत नव्हतं. खारुताईच्या थोड्या थोड्या या मातीने ते फुल बनलं. त्या खारुताईला वाटलं, खारुताईने म्हणले की बाबा मी एकटा जर थोडा जीव असला तर पण त्याच्या ताकद भरण्याची धमक आमच्या धनगर समाजामध्ये आहे. मी तमाम धनगर बांधवांना मोहोळच्या दक्षिण सोलापूर सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं मी विनंती करतो, अरे नेता कुठल्या पक्षात जातो, याच्या पक्षात जातो, ह्या भानगडीत पडू नका. 2 महिने तर पक्ष थोडा खड्ड्यात गेलो, कुठला पक्ष काय, आमचं घर देऊन चालत नाही कुठला पक्ष. आम्ही हॉटेलमध्ये कुठेतरी काम करून आमचं धनगरचे पोरं शेळ्या मेंढ्या राखून आम्हाला काम करावं लागतं. म्हणून कुणाच्या अंडर खाली जाऊ नका, कुठला आमदार पैसे देऊन आम्हाला चालवत नाही घर. म्हणून मी येणाऱ्या माणसांना सांगतो की जोपर्यंत धनगराचा आरक्षणाचा अखेरचा लढा पूर्ण होत नाही तोपर्यंत Gopichand Padalkar आणि उत्तमराव जानकर साहेबांच्या बहुजनांच्या नेत्यांच्या पाठीमागा लागा, नंतर तुम्हाला आरक्षण मिळेल.
खाली एक मिनिट.
कोण कोण कुठे जायचं तेव्हा काही घेणं देणं नाही कुणाशी.
हलगीवाले हलगी जिप्सी गाडीकडे जावा. हलगी बाजू जिप्सी गाडी जिथे उभा राहिलेली आहे त्या जिप्सी गाडीकडे जावा.
कृपया करून अक्कलकोट सोलापूर, अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर या धनगर समाजाच्या वतीनं मी एक छोटासा कार्यकर्ता म्हणून धनगर समाजाच्या अखेरच्या लढ्यासाठी इथे सर्व आमचे मित्र कंपनी सर्वांनी आले आहेत, त्यांच्यातर्फे मी जाहीर पाठिंबा करतो. आणि मला संयोजकांनी थोडंसं छोटंसं बोलायची संधी दिली आणि काही चुकल्यास माझ्याकडनं माफ करा. समाजासाठी द्वेष अंगात निर्माण झाल्यानंतर बोलण्याची वेळ येते, म्हणून कृपया करून मी माझे छोटंसं दोन शब्द बोलून माझे दोन शब्द जळकोट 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 जळकोट.
धन्यवाद बर्वे साहेब. समोर उभारले जे माझे मल्हार सैनिक आहे त्यांनी खाली बसून घ्यायचं आहे. गोपी शेठ आणि उत्तम जानकर यांचे 10 ते 15 मिनिटात आगमन होणार आहे. समोर उभारलेले माझे.